काही आता सप्टेंबरचे पैसे सोडले आमचीच मुलगी आदिती तटकर येत्या खात्याचे मंत्री आहे आता देताना विक्रम न विचारा मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपवा ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या माय भाऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये पर्यंत तुम्हाला पाठवतो माझ्या रक्षाबंधन तीन हजार रुपये दिले महायुती सरकारनी दिले तस भाऊ भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला माझ्या माय भाऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही माझा वाद आहे हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो माय सगळ्यांना सांगा घरी जाऊन काही काही घरामध्ये दोघींना पैसे येत आहेत अठरा जुने छत्तीस हजार वर्षाचे त्याच्यामध्ये बिल माफ केलंय त्याने दहा हजार रुपयाची बचत झाली मग अशी जा धनंजय मोदी साहेबांच्या खातलं सहा हजार ते बारा हजार रुपये आम्ही आमच्या बांधवांना शेतकऱ्याला देतो अशा पद्धतीनं वेगवेगळ्या वेग वेग प्रकारे साठ ते सत्तर हजार रुपये एका कुटुंबामध्ये झाले